परत एकदा सांग.
कृपया सगळ्यांनी शांतता राखा.
Patil साहेब, काय म्हणाल, तुमची तब्येत थोडी आज डॉक्टर तुम्हाला तपासा आलं होतं, नेमकं काय लोकांना काळजी वाटते?
ते चक्कर आल्यासारखं होत आहे अचानक, पूर्ण अंग पण गळून गेलंय, ते त्रास होतोय, त्यामुळे थोडा काय व्हायलंय शरीरात काहीच कळायला नाही. डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही आत्ता सलाईन लावा. आत्ता सलाईन लावायचे म्हणलं तर परत दिवसभर लोकांना भेटायचंय. कोल्हापूर नगरीमध्ये कार्यक्रम आहे. मी डॉक्टरांना सांगितलं की मी संध्याकाळी सगळे उपचार घेतो, परंतु आत्ता नाही उपचार घेत. त्यांना विनंती केली, मीच विनंती केली की आत्ता उपचार नाही घेत. त्यांनी आता गोळ्या आणि बरंचसं मेडिकल दिलंय सोबत, आता ते कोल्हापूरपर्यंत जाईपर्यंत घ्या म्हणून सांगितलंय. तसं त्यांनी एक डॉक्टरांची एक टीम पण सोबत दिली आता ॲम्ब्युलन्स. आता बरी आहे तब्येत.
डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिला का तुम्हाला?
हो, नाही, त्यांनी सल्ला दिलाय, पण मी थांबणार नाही.
कोल्हापूर दौरा करणार आहे
Nashik पर्यंत, कोल्हापूर, Satara, Pune, नगर, Nashik पूर्ण होणार.
तुमचा कोल्हापूर दौरा होणार.
किती त्रास झाला तरी दौरे सगळे होणार.
Patil साहेब, आता महाराष्ट्रामध्ये जे 6 राजकीय पक्ष आहेत प्रमुख, त्या 6 राजकीय पक्षामधला कुठलाही पक्ष ओबीसी मधून मराठा आरक्षण द्यावं या मताचा नाही आहे. असं असताना तुमचा निर्णय ह्या 29 तारखेला काय असेल?
शेवटी समाज जो ठरवल ते आम्ही करणार आहे. 29ला महाराष्ट्रातला समाजाची बैठक घेऊन ठरवणार आहेत काय करायचंय. आम्ही पुन्हा पुन्हा आजही या Sangli च्या नगरीतून सांगतो मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला की राजकारणाकडे आम्हाला नाही जायचं, मला यायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. आहेत त्या मागण्या द्या, त्या पूर्ण त्याची अंमलबजावणी करा. सगळेस्वारीची अंमलबजावणी करणं, मराठा आणि कुणबी एकच आहे, 83 क्रमांकाला आहे. मराठ्यांची पोटजात कुणबी म्हणून तुम्हाला फक्त शासन निर्णय करायचा, हे करणं खूप साधी सोपी गोष्ट आहे. तुम्ही करणार नसाल तर आमचा नाविलाज, आमच्या पुढं पर्याय नाही. कोणी पण पर्याय सांगा आम्हाला. आज आम्ही 12 महिने होत आहे, आता 11.5 महिने झाले, जवळपास 29 तारखेला 12 महिने होतात. लगातार करोडो मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. यापेक्षा काय शांततेनं आंदोलन करायचं आणि किती दिवस? एक दिवस केलं ठीक आहे, म्हणू शकतो आपण 1-2 दिवस केलं, 8 दिवस केलं, पुन्हा थांबले, पुन्हा 2 महिन्याने केलं. आम्ही सलग सातत्यानं करतोय. मग इतकं शांततेचं आंदोलन करोडो लोक करत असेल, तुम्हाला कळणारच नसलं तर मराठ्यांपुढं पर्याय काय?
तर देणारं केंद्र जे ते सत्तेकडं गेल्याशिवाय पर्याय नाही आणि देणारं गोरगरिबांना बनवल्याशिवाय पर्याय नाही. शेवटी आमचा नाविलाज आहे, त्यांना समजून घ्यायचं त्यांनी घ्यावं, पण एकदा जर मराठ्याने ठरवलं उभं राहायचं तर एकही सीट कोणाचंच निवडून येऊ देणार नाहीत मराठी.
याप्रमाणे तुम्ही छगन भुजबळांना विरोध केलेला आहे. छगन भुजबळ हे अजित पवारच्या गटातलेच आहेत, पण अजित पवारांना सुद्धा तुमचा विरोध असणार आहे.
आमचा मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या कोणत्याही जातीचा असो, तो मराठ्यांचा असो किंवा कोणाचा असो, त्याला सुट्टी नाही, मग तो कोणी असो.
समजा तुम्ही 288 उमेदवार उभे केले आणि त्यात जर का त्याचाच फायदा जर महायुतीला झाला तर पुढचं काय असणार आहे?
फायदा तोटा हा सांगता येत नसतो, त्यांनाही नाही ना मला पण नाही. आता सर्वसामान्याची लाट आहे आणि सर्वसामान्याला वाटतंय की या लढ्यात आपण सहभागी झालो पाहिजे, सत्ता परिवर्तनाच्या लढ्यात आपण सक्रिय झालं पाहिजे, हे प्रत्येकांनाच वाटतंय. नेते प्रत्येक जातीत आहेत आणि प्रत्येक जातीनं सामान्याने ओळखलं, जसं मराठ्यांनी ओळखलं आपलं कोणीच नाही, तसं सगळ्या जातीतल्या लोकांनी ओळखलंय आता की आपले नेते सुद्धा काही कामाचे नाही. सर्वसामान्य सगळ्या जाती एकत्र यायला लागल्यात, त्या तुम्हाला 29 ऑगस्टला दिसतील आल्यात की नाही. त्यामुळं पडायचा आणि याचा विषयच नाही. तर मला खात्रीनं सांगतो मी, सीटच येणार नाही त्यांचं. जर मराठ्यांचा 29ला निर्णय झाला तर सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हे लढा जिंकणारे, सामान्य लोकांच्या हातात सत्ता देणारे.
हे तुम्ही एखादा पक्ष स्थापन करून निवडणूक लढणार का स्वतंत्र एखाद्या बॅनर खाली निवडणूक लढणार?
आम्हाला राजकारण नाही ना करायचं, त्याच्यामुळे पक्ष नाही, सगळे अपक्ष.
नाही, पण कुठलं तरी नाव ठेवावं लागेल ना.
अपक्ष नाव आहे ना, कोणत्याच पक्षाचा नाही, असं सामान्य मराठी.
पण संपूर्ण महाराष्ट्रात एकच चिन्ह घ्यायचं असेल तर त्यासाठी करावं लागेल ना काही,
काय गरज नाही चिन्हावर, काय नसतं. ज्याला नवीन चेहरा द्यायचा आहे, ज्याला पारदर्शक चेहरा द्यायचा उमेदवार म्हणून पक्षाला, मग त्याला जनतेपुढे जायचंय, किंवा स्वच्छ प्रतिमेचा आहे याला मतदान द्या. आमच्याकडे मतं ऑलरेडी आहेत, आम्हाला काय चिन्ह कोणचं असलं तरी गरज नाही. आज घराघरातल्या मराठ्यांनी त्यांना नुसतं कळालं बी तरी त्यांचा पाठ झाला म्हणायचं.
म्हणजे तुम्ही पुरस्कृत करू शकता उमेदवार,
काय अपक्ष सगळे
हा सगळ्या पक्ष पुरस्कृत करू शकतात.
हो,
Patil साहेब, दक्षिण महाराष्ट्राचा दौरा तुमचा, या दौऱ्यामुळे बरेच प्रस्थापित मराठा नेते असतील किंवा इतर नेते असतील सगळे नाराज होतात.
त्याला
कारण काय, तुम्ही त्यांच्या अस्तित्वालाच आव्हान देता या दौऱ्याच्या माध्यमातून. तुमची नेमकी भावना आहे का की तुम्ही प्रस्थापित मराठ्यांना आसरा देण्यासाठी हा दौरा केला, त्या गोरगरिबांची लाट सज्ज करण्यासाठी?
त्यांच्या नाराजीला मी काय करू? त्यांच्या नाराजीला मी काय करू शकत नाही. माझ्या समाजाच्या नाराजीचं काय? आमचा प्रश्न कोण सोडणार? तुमच्या नाराजी दूर करायला आम्ही काय ठेका नाही घेतला. माझ्या समाजाच्या अडचणीचं काय, माझ्या समाजाच्या नाराजीचं काय?
आणि यातून एक सिद्ध झालं की यांनी विनाकारण गट पाडले होते, जसे पक्षात गट पाडलेत तसे यांनी मराठ्यांच्या महाराष्ट्रात विभागाविभागात गट पाडले होते. आमचं काहीच नसताना सुद्धा दाखवत होते की मराठवाड्यांचं पश्चिम महाराष्ट्राचं जमत नाही किंवा पश्चिम महाराष्ट्राचं खानदेशचं जमत नाही, कोकणचं किंवा विदर्भ Mumbai विभागाचं जमत नाही. हे कोणी सांगितलं यांना की आमचं त्यांचं जमत नाही म्हणून? तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही काही पण द्वेष पसरणार, जनता कशी ऐकल? शेवटी पश्चिम महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं, विदर्भाचं रक्त एक आहे ना. कोकणचं असो, Mumbai चं असो, आमचे सगळं माणसं आहेत ना आम्ही, का मराठवाड्यात जाणार राहते? आमचं सगळं रोटी बिटी व्यवहार पण होतो. आमचे त्यांचे नाते आहेत, आम्ही मराठा आहेत, आमचं रक्त एक आहे सगळ्यांचं, विदर्भापासून मराठवाडा, कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र <coughs> सॉरी, हे स्वतःच्या स्वार्थासाठी विनाकारण आमच्यात द्वेष दाखवतात, पण आमच्यात कसलाही द्वेष नाहीये. पश्चिम महाराष्ट्राच काय, सगळा महाराष्ट्रातला मराठा एकजूट आहे आणि कायम राहणार आहे. आरक्षण जर नाही दिलं यांचा सुपडा साफ करणार आहेत मराठा.
तुमचं असं म्हणणं का सरंजाम ज्या मराठीचे पारंपरिक मराठी नेते आहेत आता ते आपल्या सामान्य मराठीच्या रयत मराठ्यांपेक्षा त्याचा संपर्क तुटलाय आता?
नाही नाही, संपर्क नाही तुटला, त्यांचा स्वार्थ जागा झालेला लोकांच्या लक्षात आलाय. संपर्क कसं तोडतील ते? संपर्क तर चालूच आहे ना त्यांचा. हे काय असा या विभागात भेद आहे, त्या विभागात भेद आहे. दुसरा संपर्क चालू आहे त्यांचा. EWS त्यांनीच रद्द केलं, सांगते आंदोलनानं केलं, आंदोलनाच्या हाती ते EWS रद्द करणं म्हणजे यांचा द्वेष पसरणं सुरूच आहे. परंतु जनता नाही का त्यांचा. आता सामान्य जनता आता कुठल्याच पक्षातल्या नेत्याच्या पाठीमागे राहू शकत नाही, कारण त्यांनी मुलं नुसते शिकवायसाठी शिकवलेले नाहीयेत, शिकायचेत म्हणून. STची पाटी वाचायला आली पाहिजे म्हणून नाही शिकवलेली. प्रत्येकांचं स्वप्न आहे आपलं लेकरू काहीतरी अधिकारी झालं पाहिजे, आणि त्या आरक्षणामुळे होत नाही. आणि ज्या पक्षाला आपण निवडून दिलं त्याच पक्षातले नेते मराठा आरक्षणाला विरोध करायले, त्यामुळे पक्षातला सुद्धा मराठा आता कमी व्हायला लागलाय आणि जातीच्या आणि मुलाच्या बाजूने उभा राहिलाय.
Patil शेतामध्ये दारे धरणार असेल किंवा गुरं चारणार असेल, हे सुद्धा आता स्वप्न पाहू लागलाय, मी आमदार होऊ शकतो, याच्याकडे कसं पाहता?
नाही, ते काय चालू असतं, त्याचं काय असतं, इच्छुक असली पाहिजेत असं थोडं कोणी बघतोय. मला त्यांनीच बघावं का मग? जाणारा मागच्याने काय बघू नाही का? झोपडीत राहणाऱ्याने काय स्वप्न बघायचे नाही का? काय एखाद्याच्या बिल्डिंग समोर काम करणाऱ्या वॉचमॅनना बघायचे नाही काय?
आताचे नेते ते सुद्धा पूर्वी पूर्वी दाढी धरत होते, नंतर नंतर दारा धरायला लागले, असा विषय आहे.
आपण हे नाही ना धरणार, हे नाही धरणार, हे फक्त समाजासाठी काम करणारे लोक आहेत.
Patil.
Patil साहेब, तुम्ही आता फार महत्वाचं स्टेटमेंट केलं आहे की प्रस्थापित नेते समजा मराठा जरी धरले, यांनी प्रांतवार भांडणं लावून आपलं राजकारण केलं तर मराठ्यातला विदर्भातला मराठा मराठवाड्यातल्या याच्याशी एक होऊ दिला नाही, किंवा पश्चिम महाराष्ट्रात हे राजकारणाच्या फायद्यासाठी समाजाची विभागणी झाली
लावलेच, केली, झालेली नाही. त्या राजकारणी लोकांनी विभागणी विनाकारण केली, द्वेष फक्त द्वेष पसरायचा, पश्चिम महाराष्ट्रातले लोक एक होत नाहीत अशी बातमी पेरायची, विदर्भातले एक होत नाहीत, मराठवाड्यातले एक होत नाहीत, Mumbai त एक होत नाहीत. मी Mumbai त पण सभा घेतल्यात, कोकणातले एक होत नाहीत, खानदेशमधले एक होत नाहीत. हे फक्त यांनी गैरसमज पसरायचा आणि यांचं राजकारण करायचं यांनी. मग तुम्ही जर एक होत नाही तर तुमच्या सीटं कसं काय देता? मग समजा मराठवाडा जर तुमच्या मागं नाही तर सीटं कसं काय उभं करता? किंवा पश्चिम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी नाही किंवा द्वेष आहे दोन्ही विभागात, तर का उभा करता? विदर्भामध्ये का उभा करता तुम्ही? खानदेशमध्ये का? हे बघा, असं काहीच नाहीये. यांची राजकारण करण्याची पद्धत ही फक्त दाखवायचं आणि आपले सीटं निवडून आणून आपला पक्ष आणि नेता चालवायचा. कारण यांनी खूप खाल्लेलं आहे. काळे पैसे दाबायचे असले तर यांना सत्तेत राहावं लागतं, यांची ही शाळा आहे. पण आमच्यात कुठंच द्वेष नाहीये, कुठंच ना पश्चिम महाराष्ट्र ना मराठवाडा. अहो आम्ही बांधा शेजारी असल्यासारखे आहेत, अखंड महाराष्ट्र आहे हो. इथं कसा भेद दाखवू शकता तुम्ही? राज्य चालवणारे तुम्ही आणि तुम्हीच भेद दाखवणार आमच्यात. कोणची सत्ता चालवते यांची यांनाच मेळ लागत नाहीये.
पण याच्यामध्ये तुमच्या आंदोलनाची यश समजता का की राज्यातील सबंध मराठा समाज आता एक व्हायला, नेते सोडून किंवा विभागातील जे काही वाद होते ते सोडून मराठा समाज सगळा एकत्रित झाला, हे तुमच्या आंदोलनाचे यश आहे?
नाही, आंदोलनाच्या यशापेक्षा मला असं वाटतं की समाजच आता हुशार झाला. त्यांच्या लक्षात आलं की आता मुलं मोठे की पक्ष मोठा, आपली जात मोठी का तो नेता मोठा, हे घराघरातल्या मराठ्यांच्या लक्षात आलं. मग तो व्यवसाय करणारा मराठा असू द्या, नोकरी करणारा असू द्या, तुम्ही शेती काम करणारा असू द्या किंवा मजूर असू द्या, सगळ्यांची एक गोष्ट लक्षात आली की आता आपला मुलगा आणि आपली जातच बरी मोठी केलेली बरी. नसता जर आपली जात आणि मुलगा संपला तर यांच्या पक्षाला नेत्याला डोक्यावर घेऊन फिरून उपयोग काय? म्हणून हे महाराष्ट्रातला सगळा मराठा एकत्र आला. आता बघा तुम्ही Sangli चंच उदाहरण जर घेतलं तर काल Sangli मध्ये मुसळधार पावसात लोक उभा होते. मी माझ्या 11 11.5 महिन्यात बघितलेलं हे पहिला विषय. खरंच कौतुक करायला लागेल ह्या Nashik च्या सॉरी Sangli च्या बांधवांचं की, आणि त्यांना विशेष म्हणजे सांगायला सुद्धा वेळ मिळालेला नाहीये. म्हणजे मला जी रात्री माहिती मिळाली की गावोगावी जायला सुद्धा वेळ मिळाला नाही, पूर इतका होता 15-20 दिवस की त्यांना जायला सुद्धा जमलं नाही, तरीही इतक्या लाखात मराठा समाज एकवटला. म्हणजे याच्यातून सरकारनं बोध घेणं गरजेचं आहे की मराठा समाज घराघरात स्वतःच्या मुलं मोठ्या करण्यासाठी आता एकवटलाय, पक्ष मोठा करायला नाही. आणि पक्ष मोठा करायला, नेता मोठा करायला मराठ्यांनी पुढं पण होऊ नये. आता जात आणि मुलं मोठं करायला ताकदीनं पुढं व्हावं ही विनंती माझी मराठा समाजाला.
Patil साहेब, गेल्या 15 वर्षात राजसाहेब ठाकरेंनी अत्यल्प जागा उभ्या केल्या विधानसभेत, पण आता ते 225 जागा लढवण्याची त्यांची मोठी तयारी चालू आहे. याबद्दल आपल्याला
आता मी काय करू मग? आता 25 लढा नाही तर 500 लढा, हा आम्हाला काय देणं घेणं त्याचं,
प्रकाश आंबेडकर साहेब तुमच्या बरोबर होते पूर्वी, म्हणजे तुम्हाला पाठिंबा दिला, नंतर असं काय घडलं की ते तुमच्यापासून जाऊन आता मराठा आणि कुणबींना मतदान करू नका असं सांगायला लागले?
त्याचा शोध मला लागा ना, काय झालंय काय नाही.
तुमचं आकलन काय आहे, काय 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 असेल याच्या मागे?
नाही मग आमचे हे बघा ते काय झालंय नाही सांगता येणार.
परंतु इच्छा असते प्रत्येकाची आणि भावना असते. आमची भावना आणि इच्छा अशी आहे, सामान्य वंचिताला आणि मराठ्यांना, गरजवंताला, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना असं वाटतंय की आता गोरगरिबांची लाट आली. कोणाची तरी लाट येत असते, कोणत्या नेत्याची येते, कोणाची तरी पक्षाची येते. आता ही गरिबांची लाट 75 वर्षात पहिल्यांदा आली. आता गोरगरिबांचं म्हणणं असं आहे की सगळ्यांनी एकजुटून राहिलं पाहिजे आणि हे लोक राजकारणी पूर्वीचे सगळे हकालले पाहिजेत आणि गरिबाच्या हातात सत्ता दिली पाहिजे. ही भावना मात्र आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. गरजवंतांची भावना त्यांनी लक्षात घेतली पाहिजे आणि सध्याच हीच वेळ आहे आता एकत्र राहण्याची. शेवटी निर्णय त्यांचा.
म्हणजे मराठा सोडून बाकीचे उमेदवार तुम्ही उभा करून त्यांना पुरस्कृत करू शकता पुढच्या काळात.
राखीव जागेवर तर आता मराठ्यांनी निवडून देणारच, पण कोणचे मराठ्यांच्या प्रश्नाच्या विचाराचे 100% जेवढ्या राखीव जागा या राज्यात आहेत त्या सगळ्या राखीव जागा ताकदीनं मराठे एक गठ्ठा मतदान करणार आहेत यावेळेस. पण मराठ्यांच्या प्रश्नाच्या विचाराचे.
Patil, पश्चिम महाराष्ट्रातल्या या शांतता
आला आला नाही आला तर मी थोडा थांबत असतो, कारण मला माझा समाज मोठा आहे. आल्याला कॉल माझ्यासाठी महत्वाचा नाही, माझ्यासाठी घोषणा महत्वाची नाही, त्याची कृती महत्वाची, अंमलबजावणी महत्वाची. आज 11 महिने झालेत, नुसते निर्णय निघाले आणि त्याची अंमलबजावणी कधी करायची? आता मुलीला मोफत शिक्षण केलं, फीस घ्यायला सुरुवात केली, किती खोटारडेपणा. 10% कायदा केला ECBC आरक्षणाचा, समाजाचा विरोध असतानाही EWS रद्द केलं, हे किती खोटारडेपणा आहे. का रद्द केलं तुम्ही EWS? ते तर केलंच, ज्या पोरांनी 10% देण्याच्या अगोदर, 10% आरक्षण देण्याच्या अगोदर EWS मधून अर्ज केले होते त्यांचे अर्ज रद्द करायचं काम सुरू केलं सरकारनं. म्हणजे किती पाप डोक्यावर घ्यायला लागले. 10% आरक्षण दिल्याच्या नंतर काही महिने आचारसंहिता पण होती आणि काही दिवस त्यांच्या महसूल विभागाचे आंदोलन पण होते. त्या 2-3 महिन्याच्या काळात EWS चे प्रमाणपत्र पोरांनी काढले होते, तेही रद्द केले. म्हणजे पोरांचे ग्राउंड झाले, ऍडमिशन आहेत, इतक्या जीवनाशी जवळ आले त्यांच्या भविष्याशी आणि जीवनाशी सरकारने इतकं खेळणं अजिबात चांगलं नाही. तरीही सरकार 10% बळच देऊन EWS सुद्धा रद्द केलं. आमचं असं म्हणणं होतं त्यांना की तुम्ही जे पोरांनी EWS मधून अर्ज केलेत ते रद्द नका करू, ते रद्द करू नका, कारण 10% तुम्हाला मागितलेला नाही. बरं मागे दिलंय आता तुम्ही तर ठीक आहे, दिलंय तर 3 राऊंड मध्येच व्हॅलिडिटी द्या म्हणते. 3 राऊंड मध्ये मिळत नाही, कारण जातीवादी अधिकारी आहेत, काही काही जाणून बुजून देत नाहीत, काही वेळेस यांचं सर्व्हर डाऊन असतं, अनेक सरकार काहीतरी खोड घालून ठेवतंय. कारण 26 तारखेला त्यांनी एक शासन निर्णय केला, कारण व्हॅलिडिटी वेगळी करा, जात प्रमाणपत्र वेगळं करा, क्रिमिलेयर वेगळं करा, यामुळं पुन्हा पोरं अडचणीत आले.
मग त्यांना 6 महिन्याची मुदत आम्ही कुणबी प्रमाणपत्रासाठी आणि ECBC साठी वाढून द्या म्हणून सांगितलं होतं. त्यांनी फक्त ECBC साठी वाढून दिली. म्हणजे कुणबीचे जे प्रमाणपत्र निघाले पुन्हा पोरांवरती त्या अन्यायच केला. म्हणजे असले उलटे कामं करतंय. आमचं असं म्हणणं आहे सरकारला की EWS, ECBC आणि OBC तिन्ही ऑप्शन खुले ठेवा. एक कोणताही विद्यार्थी घेईल, कारण चूक तुमची आमची नाही. 10% आम्ही मागितलं नव्हतं. एक ऑप्शन ठेवा, एक घेईल, तिन्ही ओपन ठेवा. आणि व्हॅलिडिटीची त्याला कुणबीसह ECBCची आणि EWची 6 महिने व्हॅलिडिटी त्याला प्रमाणपत्र देण्यासाठी 6 महिन्याची मुदत वाढ द्या. त्यांनी फक्त एकालाच दिली, दोन्हीला द्या असं आमचं त्यांच्याकडे म्हणणं आहे.
Patil साहेब, पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यात तुमच्या वक्तव्यात आता नवीन शब्द येतोय, गरिबांची लाट. ही गरिबांची लाट काय आहे आणि गरिबांची लाट खरंच पुढच्या काळामध्ये बदल महाराष्ट्रात घडेल आणि तुम्हाला काय वाटतं की आताची गरिबीची लाट आली?
कोणतीही लाट थोपवता येते, थांबवतो पण येते आणि त्यांच्याकडे तेवढ्या यंत्रणा आहे, तेवढा पैसा सुद्धा आहे. कोणतीही लाट थांबवता येते, पण मराठ्यांची किंवा सामान्य जनतेची लाट कोणालाच नाही थांबवता. तिथं ना पैसा चालतो ना तुमच्या यंत्रणा चालतात. जशी की माझ्या मागे यंत्रणा लावली, माझ्या मागे SIT लावली, गरिबाच्या लाटीपुढे मराठ्यांच्या लाटीपुढे ती टिकू शकत नाही. काल देवेंद्र फडणवीसांनी गेवराई तालुक्यातल्या जातीवादी PI माझ्या घराला नोटीस चिटकायला लावली. आता त्या PI त्याच्यातून काय कमवायचं मला माहित नाही, पालकमंत्र्याला त्याच्यातून काय बीडच्या पाठ थोपटून घ्यायची हेही मला माहित नाही, आणि फडणवीसांना त्यातून काय मिळणार आहे हेही मला माहित नाही. आणि अशा किती का माझ्या घराला नोटिसा चिटकवल्या. मी मराठ्यांच्या आंदोलनापासून लांब जात नाही, कारण ही लाट आता कोणाला नाही थांबत. तुम्ही केशांना थांबत नाही, तुमच्या धमक्यांना थांबत नाही. देवेंद्र फडणवीसांनी 5-7 अभियान त्याला नाव दिले, त्याचे 5-7 तुकड्या तयार केल्या. ते खरंच षडयंत्र आहे, ते सापळा आहे, ते टाकलेलं जाळ आहे आंदोलनावरती, मराठ्यांच्या माझ्यावरती. 5-7 गट तयार केलेत आणि ते चारही बाजून आता आंदोलन करतात. कोणी आंदोलन करतंय, कोणी रॅल्या काढायला लागलंय, कोणी पत्रकार परिषदा घेतय, काही मराठ्यांचे समन्वय फोडलेत, काही मराठ्यांच्या संघटना फोडल्यात. आणि याच्यातून त्यांना ही लाट थांबवायची, पण ही लाट थांबत नाही. माझं उलट आव्हान आहे मराठा समाजाला, तुमचं समाजाचं किंवा तुमचं माझं किंवा कोणाचं पटत नसेल तर घरात झोपा, कारण मराठ्यांना आणि मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायची ही वेळ नाही. आता बळ समाजाला देण्याची गरज आहे, पक्षाला किंवा सत्ताधाऱ्यांना बळ देण्याची ही वेळ नाहीये. आज मराठ्यांचे लेकर आक्रोश करायला लागले, आपली मागणी ओबीसी आरक्षणातून आहे. आज पोरं जगवायचे पडले, त्यांचे भविष्य घडायचे पडले. आज जातीच्या आणि मुलांच्या बाजूने उभा राहा. पक्ष एखाद्या वेळेस आमिष दाखवेल, त्या आमिषानं तुमचं घर चलन, पण माझ्या करोडो मराठ्यांचं घर नाही चालणार. करोडो मराठ्यांना काय मिळेल याच्यासाठी प्रयत्न करा. तुम्हाला एखाद्या वेळेस विचारलं नसेल, तुम्हाला कोणी आंदोलनात बोलवलं नसेल, तुम्ही मनाने येऊन उभा राहा. तुमचं योगदान समाज कधीच विसरणार नाहीये.
आणि तुम्हाला जास्तीचाच काही वाटत असेल तुम्ही येऊ नका, परंतु मराठ्यांच्या अन्नात औषध कालायचं काम करू नका. ही मराठा समाजाच्या जे जे सरकारच्या हाताला लागले त्यांना विनंती. नसता समाज तुम्हाला माफ नाही करणार. तुम्हाला वाटत असेल की समाज शांत बसेल, पण समाजाचा जर संयम सुटला तर त्याचा बळी तुम्हाला सुद्धा व्हावं लागणार आहे. मराठ्यांनी संयम धरलाय, त्याचा गैरफायदा मराठ्यांच्या विरोधात काम करण्यासाठी कोणी घेऊ नये. माझे हात जोडून सगळ्यांना विनंती, एकदा समाज मोठा होऊ द्या, नंतर आपल्याला एकमेकाचे गुन्हे दुन्हे काढायला खूप वेळ आहे. ही आज वेळ नाहीये मराठ्यांच्या विरोधात मराठ्यांनीच काम करायची. समजून घ्यायचं तर घ्या, नसेल घ्यायचं त्याचं फळ तर मराठा समाज भोगावंच लागणार आहे.
पण तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणावर बोलता, मुस्लिम समाजाच्या आरक्षणावर बोलता, तर या गरिबांच्या लाटमध्ये हा समाज सुद्धा तुम्हाला दिसतोय तुमच्या आंदोलनात प्रत्यक्ष उभा नसला तरी मानसिक पाठिंबा असेल किंवा ते तुमच्या सोबत येतील,
त्यांना यायला लागणार आहे. छोट्या छोट्या जातींना सुद्धा जर त्यांना न्याय पाहिजे असला तर ही गरिबाची येणारी लाट किंवा देणारा जो आता गरीब बनणार आहे तोच न्याय देऊ शकतो. श्रीमंत तो कोणत्याही जातीचा असू द्या, तो मराठ्याचा असू द्या नाही तर कोणाचा नेता असू द्या, तो गरिबांना कधीच न्याय देऊ शकत नाही, कारण त्याच्या पॉम्पलेट चिटकायला प्रचार करायला कोणीच राहणार नाही खाली. त्यामुळे सगळ्या जाती धर्माच्या गोरगरिबांनी एकत्र येणं आवश्यक आहे, कारण 75 वर्षानंतर ही संधी मिळाली आणि ही संधी जर घातली तर तुम्ही स्वतः तुमच्या मुलांचे मुर्दे पाडायला सगळ्या जातीचे गोरगरीब जबाबदार आहेत मराठ्यांसह. त्यामुळे या लाटीत सगळ्या जातीनं सहभागी होऊन आपण आपल्या जातीला न्याय देण्याचं काम करावं.
आतापर्यंत बऱ्याच वेळा तुम्ही अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे, आंदोलनात पण बऱ्याच वेळा बसलेला आहे. येणाऱ्या 29 तारखेला हा निर्णायक असणार आहे.
हो, मग फॉर्म भरायला उशीर होईल ना, आम्हाला उशीर करावं, त्याच्यामुळे हे निर्णायकच फाईट आहे. आता काय जी होईल ती बैठक दिवसभर चालणार आहे. महाराष्ट्रातला समाज तिथे येणार आहे. आम्ही खूप मोठं ग्राउंड बघतोय तिकडं, कारण ते दिवसभर चर्चा करूनच फायनल होणार आहे. कारण आम्ही नुसती जनता आहे किंवा सभेला खूप लोक येत आहेत म्हणून निर्णय घेणारातला मी नाही. समाज फसला नाही पाहिजे, समाजाची शक्ती कमी नाही झाली पाहिजे, ही जबाबदारी माझी. समाजाची शक्ती वाढली पाहिजे, समाजाला बळ मिळालं पाहिजे, समाजाचा कुठं अपमान नाही झाला पाहिजे, समाजाचे मान खाली होईल असं एकही पाऊल मला उचलायचं नाही, एकही.
स्वतंत्र लढण्याची तयारी जवळजवळ पूर्ण झाली असं तुम्हाला वाटतं?
आणि मग यांना धरून काय उपयोग होणार आहे? स्वतंत्रच करावं लागेल ना. मग त्यांच्या तर आमच्यात काय बदल आहे?
शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांच्या आरक्षणाबाबत काही दिवसापूर्वी भेट घेतली, त्यांचं काही बोलणं झालं का? आणि महाविकास आघाडीची भूमिका जाहीर करावी असं भाजप नेते सारखं सांगतात.
आता ती ढकलाढकली आहे त्यांचे एकमेकावर चाललेलं नाटक हे. हे त्याला म्हणते तू येत नाही, तेव्हा म्हणतो तू येत नाही. आता ते येत नाही त्याला आम्ही जनता काय करणार? ती जबाबदारी मराठ्यांची नाही आहे. आम्ही नागरिक आहेत, आम्ही जनता आहे. सत्ता तुमच्याकडे, जनता तुम्हालाच मागणार. असं कधी होतंय का? एखाद्या गावचा सरपंच आहे, गावात त्याला जर कुठं रस्त्यावर खड्डे पडले तर मुरुम आपण सरपंचाला टाकायला लावतो ना खड्ड्यात, का पडलेला सांगतो तू टाकेव म्हणून? ती जबाबदारी त्या सरकारची असते, त्यांना बोलवायचं का नाही. आम्ही कोण सांगणार आहे की सत्ताधारी आणि विरोधक एकत्र या, आणि आमचं जर ते दोघं ऐकत आहेत तर मग आम्हाला आंदोलन करायची गरज काय? आम्ही दोघाला बसून सह्या करून घेऊ ना मराठ्याचं आरक्षण. आमची जबाबदारी कशी असू शकते? ते येत नाहीत ना, सरकारची जबाबदारी देऊन टाकणे. मराठा त्यांना डोक्यावर घेऊन नाचन, पण त्याला शब्दच कळत नाही, त्यांना फक्त विरोध करणं कळतं.
साहेब, तुमच्या आंदोलनामुळे ओबीसी मराठ्यांच्या विरोधात झाला आणि मराठा समाज हा वरिष्ठ जाती आणि ओबीसी मध्ये एकाकी पडतोय असं महाराष्ट्रात एक सामाजिक चित्र तयार होतंय, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कोण एकाकी पडतोय?
मराठा समाज एकाकी पडतोय, त्यांना ओबीसी पण विरोध करतोय, अपर कास्ट पण विरोध करतोय आणि बाकीच्या जाती पण विरोध करतायत, तर अशा वेळेला मराठा समाज एकाकी पडून नुकसान नाही का होणार?
नाही नाही, चुकीची माहिती तुम्हाला. नेते विरोध करतात फक्त, समाज नाही. गोरगरीब समाज, मराठा असू द्या, गावखेड्यातला ओबीसी बांधव असू द्या, मुस्लिम दलित असू द्या, यांचा विरोध नाहीये. यांना वाटतं जर मराठ्यांच्या सरकारी नोंदी सापडल्या, मराठा जर ओबीसी यादीच्या 83 क्रमांकाला कुणबी म्हणून आहे, तर मराठा हा पूर्वीपासून ओबीसी आरक्षणात आहे. जी 60% छगन भुजबळ लोकसंख्या सांगतायत त्याच्यामध्ये पूर्वीपासूनच मराठा आहे, पूर्वीपासूनच मराठा धरून तेवढी संख्या आहे, त्यांची एकट्याची नाहीये. तसं गाव खेड्यात कुठलाच वाद नाही. हे नेते त्यांचे 10-15 आहेत का, हे फक्त विरोध दाखवतात, आणि आमचे पण 10-15 आहेत. आमचे काय शहाणे आहेत असं नाही, आमचे पण त्यांचे आहेत. ह्या त्यांच्या आणि आमच्यामुळं आमच्या दुरावा असं दाखवतात. गावखेड्यात नाहीये, तुम्हाला माहीत असेल का नसेल मला माहीत नाही, परंतु आत्ताही गावखेड्यात आमचं एकमेकाशी बोलल्याशिवाय धकतच नाही. मराठ्यांचं त्यांच्याशिवाय धकत नाही आणि त्यांचंही मराठ्यांशिवाय धकत नाही. ही रिअल परिस्थिती आत्ताची सुद्धा. आम्हाला एकमेकाशी देवाणघेवाण, सुख दुःख असू द्या, काय असू द्या, करावीच लागते.
तुमच्या मागे प्रस्थापित समाज पण आहे, म्हणजे आता तुम्ही म्हणताय माझ्या मागे सामान्य आहे, पण प्रस्थापित नेते पण आहेत, सर्व पक्षी आहेत, त्यांच्यातलं कोणी उमेदवारी मागायला तुमच्याकडे आलं तर त्यांना ते तुमचं पाठबळ देणार का तुम्ही?
नाही तर ते समाज 29ला ठरवलं काय काय करायचं ते. पण आमची शेवट फायनल इच्छा आहे की गोरगरिबाची लाट आहे, गोरगरिबाला संधी याच्यात द्यायची.
Patil साहेब, तुमच्या आंदोलनाला सुरुवातीपासून
त्यांनी यावेळेस उभा राहावं गरिबाच्या पाठीमागे.
Patil साहेब, तुमच्या आंदोलनाला अनेक पक्षाशी आधी जोडले गेलं. आधी शरद पवार हे आंदोलन घडवत आहेत असं म्हटलं होतं, त्यानंतर एकनाथ शिंदे तुम्हाला चालवत आहेत असं म्हटलं होतं, असे अनेक आरोप झाले. पण आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही सर्व गोरगरीब मराठा एकत्रित करताय. आता तुमच्यावर यापुढे आरोप होईल का की तुम्ही राष्ट्रवादीचे समर्थक आहात किंवा राष्ट्रवादी तुम्हाला चालवते, कारण त्यांच्याच बालेकिल्ल्यात घुसून तुम्ही आता सगळं उद्ध्वस्त करायचा प्रयत्न,
आरोप करणार नाही,
पुढे आरोप होतीलच.
दोन्ही बी सुरू करणार आता ना, कारण दुसरं काही सापडत नाही ना.
ज्यावेळेस माणूस सापडत नाही, कशात गटत नाही, त्यावेळेस त्याला बदनाम करायचं. ऐकत नाही, त्यांना फुटत नाही, मॅनेज होत नाही, मग त्यावेळेस त्याला बदनाम करायचं. हे त्यांचं काम आहे. ते आरोप कधीच काही बंद नाही करणार, कारण दुसरं सापडतच नाही. पण मीडियाच्या बांधवाला उत्तर मिळालंय की त्यांनी तुमच्याकडेच प्रश्न विचारलेले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला उत्तरं मिळालेली आहेत. आता त्यांच्याकडे नेताच नाही राहिला मी त्याचा आहे म्हणायला. त्यांनी शरद पवार सांगितले, फडणवीस सांगितले, शिंदे साहेब सांगितले, जे नाही ते सांगितलं. काही काही पक्षाचे नावं मला माहित नाहीत, मागच्या 5 महिन्यात त्यांचे नाव घेतले त्यांनी हे पाठीशी आहेत म्हणून. त्यामुळं इथं फक्त जनता मालक आहे माझा, बाकी कोणी नाही. आणि खरंच सांगायचं ठरलं ना, कोणी जर पाठीशी असला ना, आंदोलन चालवता येत नाही.
साहेब, प्रकाश आंबेडकर, छगन भुजबळ आणि राज ठाकरे जे बोलतायत त्याचे एक सुरू आहे, तर या सगळ्यांचं बोलवतं त्यांनी एकच आहे असं वाटतं तुम्हाला?
सागर बंगला सगळ्यांचा, सागर बंगला, सागर बंगल्यावर माणूस खाली आला की बिघाडाच.
एकच
चलो धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या विधानसभेच्या तोंडावर सोशल इंजिनिअरिंगचा तुमचा प्रयत्न चाललेला, म्हणजे सगळा समाज एकत्रित घेऊन जायचं, तुम्हाला वाटतं की हे नेते आता प्रकाश आंबेडकर तुमच्या सोबत आले ते बाजूला गेले, बाकी इतर समाजाचे नेते आले ते बाजूला गेले, नेते सोडून समाज तुमच्याकडे येऊ शकतो का?
यावंच लागणार आहे, यावं लागणार आहे. आपले गोरगरीब समाज जर आपल्याला मोठा करायचा असला, समाजातले लेकरं मोठे करायचे असले तर आपल्याला गोरगरिबांना एकत्र यावं लागणार आहे. आम्ही सुद्धा नेत्याच्या नादी लागत नाही, तुम्ही सुद्धा नेत्यांच्या नादी लागू नये. गोरगरिबांना देणारा बनावं एवढी इच्छा आहे आणि ती सगळ्यांनी एकत्र येऊन पूर्ण करावी. धन्यवाद.
Patil साहेब सगळे बोलतात पण देवेंद्र फडणवीस काहीच बोलत नाही.
नाही बोलते ना, पडल्यावर बोलते ना.
सध्या आपण निघतो आहोत Sangli वरून कोल्हापूरकडे. हे सर्व आपल्यापर्यंत पोहोचत आहे आणि Sangli कडून कोल्हापूरकडे निघणार आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करेल आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि जे बांधव सध्या नवीन आहेत त्या सर्वांना विनंती करेल की आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच थोड्या वेळामध्ये लाईव्ह होतोय, ते स्पेशल कोल्हापूरकडे निघतानाच असेल.